नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. manojjarangepatil यांनी प्रचंड मोठी अशी अक्षम्य अशी घोडचूक केलेली आहे. ते राजकारणात गेले नाही, त्यांनी कायद्याचा अभ्यास केलेला नाही, त्यांनी शिक्षण घेतलेलं नाही, काहीच केलेलं नाही. ही घोडचूक आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांनी गरजवंत मराठ्याच्या घरामध्ये जन्म घेतलेला आहे. कुठली ती शिवबा संघटना काढली आणि या मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण दिलं पाहिजे ओबीसी मधूनच, आणि तेही 50% आतच असा आग्रह धरलेला आहे. ही घोडचूक आहे. आणि मग पंतप्रधान narendramodi यांनी सांगितलं की मी ओबीसी घराण्यातला आहे, ओबीसी आहे, त्याच्यामुळे मला त्रास दिला जातोय असं म्हटलं. दुसरीकडं लोकनेते sharadpawar ब्राह्मण ब्राह्मण असं करत devendrafadanvis यांना टार्गेट करत आहेत म्हणे. या शरद पवारांना हे माहिती पाहिजे, त्यांनी त्याचा विचार केला पाहिजे की फुले शाहू आंबेडकरांच्या सोबत अनेक ब्राह्मण होते. आता ना शरद पवारांना काही देणं घेणं आहे, ना पंतप्रधान narendramodi यांना देणं घेणं आहे, आणि ना devendrafadanvis यांना काही देणं घेणं आहे, ना uddhavthackeray यांना काही देणं घेणं नाही, ना इतर कुणालाही नाही. छगन भुजबळ, धनंजय मुंडे आता ओबीसी समाजाचं नेतृत्व करायला जोरदारपणे बाहेर पडलेले आहे. आता ज्याप्रमाणे मराठा आंदोलकांनी सरकारचं नाक दाबून जो GR पदरात पाडून घेतला त्याच्या विरोधात न्यायालय आणि सामाजिक व्यासपीठावर ते शड्डू ठोकून उभे राहिलेले आहेत. मग आता जरांगे पाटील यांनी काय केलेलं आहे? न्यायालयामध्ये दावे प्रतिदावे, अभ्यासकांमध्ये समर्थक आहेत, काही खंडन करणारे आहेत. त्याच्यानंतर मराठा समाजामध्ये प्रस्थापित आहेत, विस्थापित आहेत. त्याच्यानंतर जनमानसामध्ये व्यवस्थेबद्दल चीड निर्माण झालेली आहे आणि व्यवस्थेबद्दल विश्वास ठेवणारे देखील अनेक आहेत. अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटील यांनी घोडचूक केलेली आहे आणि त्याला माफी नाही, त्याला क्षमा नाही. याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी आणि जर आवडलं तर इतरांना देखील शेअर करा. हे बघा, गेले 1.5-2 वर्ष म्हणजे लोकसभा निवडणूक झाली, त्याच्यामध्ये जरांगे पाटील यांचं आंदोलन हे केंद्रस्थानी राहिलं. विधानसभा निवडणूक झाली, त्याही वेळेला तेच झालं. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. जिल्हा परिषद अध्यक्षांचं आरक्षण ते जाहीर झालेलं आहे, सगळे जण कामाला लागलेलं आहे.
सरकारने, महायुतीच्या सरकारने एक निवडणुका जिंकण्याच्या एक व्यवस्थितपणे प्लॅनिंग केलेलं आहे. आणि निवडणूक आयोग हा जो बटीक बनलेला आहे सरकारचा, केंद्रातल्या सरकारचा, राज्य सरकारचा, त्याच्यावर तसे आरोप होत आहेत. आणि मग त्या पद्धतीने जसं लोकसभा निवडणुकीमध्ये 7 टप्पे केले, विधानसभा निवडणुकीमध्ये तेच केलं, आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील तेच होणार आहे. म्हणजे आपण जिंकलं पाहिजे, आपल्याला वेळ मिळाला पाहिजे, आपण जी रणनीती आखलेली आहे त्याच्यामध्ये हे केलं पाहिजे. मग आता ओबीसी आणि मराठा डबल ढोलकी वाजवायची. मुख्यमंत्र्यांनी म्हणायचं की आम्ही कुणबी म्हणून प्रमाणपत्र मराठ्यांना देत आहोत, हा घ्या GR, Hyderabad gazetteer वगैरे शपथपत्र हे ते सगळं द्यायचं आहे, त्रिसदस्यीय समिती वगैरे ते सगळं सांगायचं आहे. आणि दुसरीकडे काय सांगायचं आहे की ओबीसी आमच्या DNA मध्ये, आमचे पंतप्रधान ओबीसी आहेत आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, एकही प्रमाणपत्र चुकीचं दिलं जाणार नाही वगैरे वगैरे ते असं म्हणायचं आणि घोडा घालायचा. उपसमित्या नेमल्या, मराठा आरक्षण उपसमितीमध्ये मराठा मंत्री, ओबीसी आरक्षणाच्या विषयी उपसमिती मंत्र्यांची, त्याच्यामध्ये ओबीसी मंत्री घातलेले आहेत. आणि मंत्रिमंडळात देखील कशी फूट पाडलेली आहे, जशी गल्ली गाव जिल्हा विभागामध्ये पाडलेली आहे त्या पद्धतीने पाडलेली आहे. आता जो प्रश्न आहे आरक्षणाचा, जो प्रश्न आहे हा ब्रिटिश काळाच्या आधीपासून, ब्रिटिश काळामध्ये आणि त्याच्यानंतर देखील भारताला लागलेला हा शाप आहे. आणि मग तो शाप, सामाजिक विषमतेचा शाप, आर्थिक विषमतेचा शाप, याच्यावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, 32 देशांचा अभ्यास करून लिहिली की समानतेचं सूत्र. मग आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी सांगितले की 50% मर्यादा असावी आणि प्रगती केली जावी, सामंजस्याने प्रश्न सोडवले जावेत, जातीचं आरक्षण असेल, धर्माचं आरक्षण हे त्या पद्धतीने जावं. परंतु राजकारण्यांनी केलं काय? काहीच केलं नाही. ह्याच्यामध्ये जसं वाढ होईल, जसा तिढा वाढेल याकडेच अधिक लक्ष आणि ते भोवत आहे. आणि ती जी चूक आहे ती अक्षम्य खरी चूक आहे. दोष कुणाला दिला जातोय? जरांगे पाटलाला दिला जातोय महाराष्ट्रामध्ये. बरं, जे महाराष्ट्रामध्ये आहे तेच पंजाबमध्ये, तेच आंध्रमध्ये, तेच राजस्थानमध्ये, तेच गुजरातमध्ये, सगळीकडे तेच आहे. आणि मग काय की आपले जे बगलबच्चे आहेत, मग समर्थक असतील, प्रवक्ते असतील, यांच्या कानामध्ये सांगायचं आणि त्यांनी बडबड करायची, भांडणं लावायची. जसं आता विधानसभेचं एक उदाहरण आहे, जरांगे पाटलांनी काय केलं होतं विधानसभेत? कचका दाखवतो, कचका.
आणि तो कचका लक्षात घेऊन लोकसभेमध्ये जसं आपल्याला दांडू बसलेला आहे marathwada मध्ये, आपला एकही खासदार निवडून आला नाही, हे भारतीय जनता पार्टीला कळालं. मग आता विधानसभा निवडणूक जर हे कचका दाखवणार आहेत आपल्याला मनोज जरांगे पाटील, आणि ते इतकी व्यापक भूमिका घेतली त्यांनी राजकारण म्हणून, मुळात ते राजकारणी नाहीच, राजकारणाची काही देणं घेणं नाही, तरी निवडणुकीमध्ये का उतरायचं? कारण कचका दाखवायचं. मग त्यांनी ते नोमानी असतील, आंबेडकर असतील, यांचं साठ त्यांचं एकत्रीकरण केलं. मग मुस्लिम, दलित, मराठा वगैरे असं ते सूत्र बांधायचा प्रयत्न केला. त्यावेळेला सुरू झालं लगेच बटेंगे तो कटेंगे, लगेच कीर्तनकार वगैरे ते सगळं सुरू झालं आणि ते केलं. मग जरांगे पाटील अजून दोन पावलं पुढे, त्यांनी सांगितले रामाला आम्ही मानतोय, गणपतीला आम्ही मानतोय, आणि मग तुम्ही आम्ही हिंदू नाहीत का, मग तुमचं कुठं हिंदुत्व, असं विचारायला लागले. जो माणूस राजकारणी नाही त्यांनी इतरांनी हातावर तू म्हणजे हाताची घडी घालून तोंडावर बोट ठेवावं असा प्रश्न जरांगे पाटलांनी विचारला आणि ते त्याच्यामुळे पंचायत झाली. मग आता जे eknathshinde मागे आहेत, एकनाथ शिंदेची सगळी रसद आहे, eknathshinde सांगत आहेत होय आमची रसद आहे. आता मागच्या वेळेला संजय शिरसाट वगैरे, ते संजय गायकवाड वगैरे अनेक मंत्री, किती नावं घ्यावेत, उदय सामंत घ्या, शंभूराज देसाई घ्या, सगळे एकनाथ शिंदेचे शिलेदार जरांगे पाटलाच्या अवतीभोवती राहणार. आणि मग ज्या वेळेला मागच्या वेळेला छगन भुजबळ बोलायला लागले, तलवारी उपसल्या, शेरोशायरी करायला लागले की बघा बीडमध्ये कसं आंदोलकांनी जाळपोळ केलेली आहे, काय केलेलं आहे. पण ही जाळपोळ करण्याला भाग पाडलं तेवढी डोक्यामध्ये राख ठेवून हा आंदोलक का भडकला, हा प्रश्न आहे व्यवस्थेचा. ही व्यवस्था आहे. ज्या वेळेला अर्थतज्ञ सांगतात, नीरज हातेकर असो किंवा अनेक अर्थतज्ञ असतील, की मूळ जे आहे हे गरिबीमध्ये मूळ आहे, दरडोई उत्पन्नामध्ये जी विषमता आहे त्याच्यामध्ये मूळ आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत त्याच्यामध्ये मूळ आहे, लग्न जमत नाही त्याच्यामध्ये, व्यसनाच्या आहारी गेलेले तरुण त्याच्यामध्ये मूळ आहे, MPSC UPSC करणारे अनेक कर्ज काढून mumbai, दिल्ली, पुणे याला बसलेले आहेत, त्यांचे प्रश्न सुटत नाहीत त्याच्यामध्ये आहे, गळे कापू स्पर्धा आहे प्रचंड. आरक्षण हा काही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही असं जरी असलं, आणि छगन भुजबळ काय करतात वारंवार जरांगे पाटलाला म्हणतात अरे बाबा येड्या, ते हे काही आरक्षण म्हणजे काही गरिबी हटवायचा कार्यक्रम आहे का, त्याला काही समजत नाही वगैरे, काय हे नाही. अहो छगन भुजबळ, ही गरिबाची जी काही पेटलेली आहे बरं का, त्याच्या डोक्यामधले पोटातली आग त्याच्या डोक्यामध्ये का गेलेली आहे याचा विचार करा. त्याचं कारण आहे की तुमच्यासारखे राजकारणी समाजाचे नेते म्हणून मिरवायचं, त्याच्यावर आमदारकी मिळवायची, त्याच्यावर मंत्रीपद मिळवायचं, पाहिजे तेवढा कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करायचा, जेलमध्ये जायचं, पुन्हा आरोप करायचा भारतीय जनता पार्टी ब्राह्मण्यवादी, मी बहुजनवादी म्हणून मला त्रास दिलेला आहे, मग असं केलेलं आहे. पुन्हा भारतीय जनता पार्टी असं म्हटली लोकसभा देतो, राज्यसभा देतो, पुन्हा मंत्री करतो, मग त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे लगेच उदारमतवादी आणि एकदम सामाजिक सामंजस्य असलेले नेते हे छगन भुजबळांच्या दृष्टिकोनातून ठरतात. आता तुम्ही 8 पानांचं पत्र दिलं, मी मुख्यमंत्र्यांना जाब विचारला, त्या मुख्यमंत्र्यांच्या अगदी तुम्ही चार्टर्ड फ्लाईटमध्ये येता, लोकांना काय वेगळं सांगता, सगळं हे मिळून म्हणजे तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, आता आपण GR दिलेला आहे, मग तुम्ही इकडे हे असं करा. हे जे आग लावायचे उद्योग जे आहेत हे लोकांना नको आहे, हे तरुणांना नको आहे. आणि जात पात धर्म सामान्य माणूस बाळगतच नाही. गावामध्ये बघा, शाळेमध्ये बघा, त्या निष्पाप मुलांना विचारा काय जातपात पाळता तुम्ही. जे आज परदेशात जायला निघालेले आहेत, जे पुण्या mumbai ला जायला निघालेले आहेत, त्या तरुणांना विचारा तुम्ही जातपात पाळता, त्यांच्या डोक्यामध्ये तुम्ही टाकताय ते. आणि आरक्षणाचा तिढा. आणि मग काय पंजाबराव देशमुखांनी ज्या वेळेला असं म्हटलं होतं विदर्भातल्या लोकांना की तुम्ही कुणबी म्हणून प्रमाणपत्र घ्या, तिथल्या 75% लोकांनी ते घेतलं, कोकणामध्ये घेतलं गेलेलं आहे, सगळीकडे घेतलं गेलेलं आहे. इकडं मराठवाड्याचा जर ज्या वेळेला प्रश्न येतो त्यावेळेला ब्रिटिश काळ नव्हता, तिथं हैदराबाद निजाम संस्थान होतं, मग तिथं त्याच्यावर बरंच काही बोलण्यासारखं आहे, ते काही पुन्हा पुन्हा ते बोलायची गरज नाही. मग ही जी परिस्थिती आहे ती आहेच आहे. मग तरी देखील जरांगे पाटलांना पश्चिम महाराष्ट्रातून, इकडून कोकणातून, खानदेशमधून, विदर्भातून प्रतिसाद का मिळाला? त्याचं कारण फक्त आरक्षण, कुणबी हे नाहीये. त्यांना मराठवाड्यातल्या गोरगरीब शेतकऱ्यांना जे भोगावं लागतंय, तो मराठा असेल, कुणबी असेल, मुस्लिम असेल, ब्राह्मण असेल, कुणी असेल, ते जे भोग आहेत आणि ती जी गर्दी आहे, त्या गर्दीचा जो चेहरा आहे तो चेहरा लक्षात घ्यायचा नाही आणि फक्त आपलं राजकीय राजकारण करत राहायचं. आता उच्च न्यायालय असो किंवा सुप्रीम कोर्ट असो, जरांगे पाटील म्हणतात 50%च्या आतच आम्हाला पाहिजे, कारण ते खरं टिकणार आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा आरक्षण दिलं होतं SEBC मधून, ते टिकलं नाही. आणि मग ते म्हणायचं की उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे, ते त्यांना टिकवता आलेलं नाही, मग आम्ही कसे, आम्हीच हुशार आहे, मग आम्ही SEBCचं देखील दिलं, ते हे टिकणार नाही. इंदिरा साहनी खटला आहे, त्याच्यामध्ये आरक्षणाची मर्यादा आहे, 52% दिलं गेलेलं आहे, 2% उलट वाढून दिलेलं आहे, हे सगळं आहे. आणि छगन भुजबळांना ओबीसी समाजाबद्दल एवढंच जर प्रेम आहे आणि त्यांचा अभ्यास आहे, तर काय झालं त्या रोहिणी आयोगाचं, त्याच्या अहवालाच्या शिफारसीचं?
राष्ट्रपतींनी तो स्वीकारलेला आहे 2017मध्ये. पंतप्रधान narendramodi यांनी उपवर्गीकरण सब कॅटेगरीचा प्रश्न तो काय केलं त्याच्या संबंधी, ते स्वतः ओबीसी आहेत. काय झालेलं आहे, ही जी ओबीसी मध्ये जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये असमानता आहे, याचा अभ्यास त्या रोहिणी आयोगाने केलेला आहे. त्याच्याबद्दल काय विचारत नाही. मग कास्ट सेन्सस झालं पाहिजे, मग कास्ट सेन्सस झालं पाहिजे म्हणजे मग ते झालंच पाहिजे, त्याला कोणाची ना नाही. त्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ना होती, पण ती आता हो झालेली आहे. आता केंद्रातलं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार देखील त्यांनी जाहीर केलेलं की हो आम्ही जात गणना करू. कारण की काय झालेलं आहे, राहुल गांधींनी संविधान आणि जात गणना ही झालीच पाहिजे असा आग्रह धरला, त्यांनी रान पेटवलं त्याच्यामध्ये. आणि मग आता हे कसं आहे की आता याच्यावरून अशी मात द्यायची, बोलताना अतिशय व्यापक चौकट करायची. 140 कोटीचा देश, त्याचा डीएनए सारखाच आहे, अमुक सारखाच आहे, व्याप्ती खूप मोठी आहे. आणि प्रत्यक्षात करायचं काय? आध्यात्मिक आघाडीचा प्रमुख असं बोट धरून बोलतो, आमच्या नादी लागायचं नाही. अध्यात्म हे शिकवतं हिंसा करायला, एकमेकावर वार करायला शिकवतंय. भारतीय जनता पार्टीने आध्यात्मिक आघाडी काढली की बाकीच्यांनी लगेच ते तशा चुली मांडायला सुरुवात केली. कशावरून तुम्ही भडकवत आहे त्या गरीबाला, त्या तरुणाला, ज्याचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे, आणि कसले हे करताय? जर एकत्र सर्व पक्षीय बैठका घ्या ना, राष्ट्रीय पातळीवर घ्या. मग बिहार मधले सर कर्पुरी ठाकूर घ्या, अमुक घ्या, तमुक घ्या, जयप्रकाश नारायण घ्या, पंडित जवाहरलाल नेहरू घ्या, हे घ्या, ते घ्या, सगळे घ्या ना. पण ते समोर बसून का चर्चा करणार, धारिष्ट का दाखवत नाही की आरक्षण मिळाल्यानंतर सगळेच प्रश्न सुटतील असं नाही. काय केलं पाहिजे? मग ज्या वेळेला मुख्यमंत्री म्हणून devendrafadanvis यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या मार्फत 1.5 लाख उद्योजक निर्माण केले, उद्योजकता शिकवायला निघाले, अतिशय चांगली गोष्ट आहे ती. सारथीमधून केलेलं, अनेक गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत, वाईट अशा कोणत्या केलेल्या नाही. शाश्वत विकास असतो तो, गरिबी निर्मूलन. मग आम्ही काय राष्ट्रीय पातळी इतकी गरिबी हटवलेली, वर्ल्ड बँकेने आम्हाला सांगितलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये काय केलेलं आहे आम्हाला मित्रा संस्थेने सांगितलेलं आहे, आर्थिक सल्लागार परिषदेने आम्हाला सांगितलेलं आहे. आणि मग गरिबी हटलेली आहे आमची, गरिबी हटते, इतके कोटी हटले, तितके कोटी हटले. अहो एकूण जर विचार केला काय ते शाश्वत विकास ध्येयांची परिस्थिती, याचा विचार करा. काय अहवाल आहेत, त्याचे आकडे, त्याच्यावर का चर्चा होत नाही? आणि आमच्यासारखे अनेक पत्रकार त्याचा आग्रह धरतात, कार्यक्रम आयोजित करतात, राजकीय इच्छाशक्ती दाखवा, पॉलिटिकल will दाखवा. गावागावामध्ये काय, आता एक उदाहरण, काल ते दादागिरी झाली, अजित पवारांनी त्या अंजना त्या कृष्णाला झापलं, तुम मुझे पहचानते नहीं का, मैं डेप्युटी चीफ मिनिस्टर हो वगैरे वगैरे. अरे पानंद रस्त्यासाठी तुमचे कार्यकर्ते, तुमच्या गावातले कार्यकर्ते ते मुरुम चोरत होते, मग ते मुरुम चोरत होते म्हणजे काय करत होते? बेकायदा करत होते. बरं, महसूल प्रांताधिकारी ती बाई होती कोण, प्रियंका आंबेकर, तिच्यावर हल्ला झालेला काही दिवसांपूर्वी. आता जे ते आशीर्वाद जे काही कलेक्टर आहेत त्यांच्याकडे सगळं आहे की तहसीलदारावर कसे गाड्या चढवतात, काय महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे, वाळू पट्ट्यामध्ये काय, इकडं काय, तिकडं काय, हे सगळं गौण खनिज काय, याचा विचार. आणि मग हे सगळं जे आहे आर्थिक लोकांसमोर रेवड्या फाकायच्या, 1500 रुपये, लाडकी बहीण, हे बहीण, ते बहीण, ते बहीण. तिकडे सुप्रीम कोर्ट म्हणतंय अरे 3000 कोटींनी जास्त टेंडर दिलेलं आहे, अमुक दिलेलं आहे. किती प्रकरण आहेत, किती आहे ते, आणि ते कधी वापरायचे? ज्या वेळेला eknathshinde आपल्या विरुद्ध मराठा सरदार किंवा मुख्यमंत्री होण्याच्या ईर्ष्येने पेटलेले आहेत असं दिसताच काय करायचंय, त्यांचे पंख कसे छाटायचे, ठाकरे बंधूंचं काय करायचंय, इकडं काय करायचंय, तिकडं काय करायचंय, नगर विकास खात्याचं काय करायचंय, सहपालकमंत्री नेमले, मग त्यांना अधिकार, मग त्यांना लगेच दिले, mumbai उपनगरमध्ये दिला, इकडं दिला, तिकडं दिला. हे जे सगळं जे चाललेलं आहे हे कशामुळे चाललेलं? तुमचं राजकारण जाऊ द्या ना चुलीत. आणि जरांगे पाटील तेच म्हणतात ना. मग राधाकृष्ण विखे पाटील आले, लिंबू सरबताचा ते उपोषण सोडवायला GR हातामध्ये ठेवलं, त्यावेळेला काय म्हटले जरांगे पाटील, फडणवीस आता आपलं वैर संपलं. आणि ते ज्या वेळेला जरांगे पाटीलच्या मायला वगैरे ते फडणवीस वगैरे असं बोलले, जे सुरू झालं जरांगे पाटील शिवी दिली, शिवी दिली, शिवी दिली. अरे त्याची पोटातली भूक बोललेली ती. तुम्ही राजकारण करता असं किळसवानं घृणास्पद राजकारण करता, मी ब्राह्मण आहे त्याची ढाल पुढे करताय, हे सगळं पेटवलं जात आहे, हे गलिच्छ वातावरण केलं, हे लोकांना समजत नाही का? लोकांना नको आहे ते. त्याच्यामुळं आजच्या गरजा भागवून तुम्हाला भविष्याचा वेध घेणारं शाश्वत विकास पाहिजे, तरुणांना ते पाहिजे. हे लक्षात न घेता हे जे काही सगळं चाललेलं आहे हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्या जाती धर्मातले गरजवंत, या गरजवंतांची एक हाक आहे सगळ्या राजकारण्यांना की आता थांबवा रे, थांबवा हे सगळं आणि समोर या, एकत्र बसा, नीट दिशा द्या. आता काँग्रेसनी मागणी करायची, ते वडेट्टीवार बसले, आता ओबीसीचा टाळ घेतला ते बसले, तिकडे नाना पटोले वेगळं वाजवत आहे, हर्षवर्धन सपकाळ ते महात्मा गांधींचे काहीतरी संदेश देतात ते वेगवेगळे. हे ते जात गणना झाली पाहिजे. मग ती जात गणना कधी होईल तेव्हा होईल ती.
मग तोपर्यंत कसा धीर धरला पाहिजे, अमुक केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, हे कुठेतरी समजून सांगितलं पाहिजे लोकांना. आणि म्हणून आपण या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे की जरांगे पाटील यांनी केलेली घोडचूक जी आहे त्याला माफी नाही. हे बाकीचे लोक माफ करायला तयार नाही, कारण त्यांना कसं आहे, प्रत्येकाला आपापली पोळी भाजून घ्यायची याच्यामध्ये, ते कुठं सोडायचं नाही. हा जो उन्मत्त हत्ती झालेला आहे सामाजिक विषमतेचा, आर्थिक विषमतेचा, याच्यावर काहीतरी रामबाण पाहिजे. मग नेपाळमध्ये काय झालं, श्रीलंकेत काय झालं, बांगलादेशमध्ये काय झालं, भारतामध्ये प्रतिक्रिया सुरू झाल्या की भारतातही असं होऊ शकतं. मग जे असं म्हणतात आहे, मग ते कसे आहेत, ते अर्बन नक्षलिस्ट आहे, ते अमुक आहे, ते तर अरे काय बोलता तुम्ही, कशासाठी बोलता? कुणालाही व्यवस्थेच्या विरुद्ध विद्रोह करायची हौस आलेली नाही. तुम्ही निवडणूक जीवी आहात आणि जे आंदोलन करतात त्यांना आंदोलन जीवी म्हणायचं आणि आपला काय स्वतः चालवत राहायचं. आमच्याच हातात सत्ता पाहिजे, आमचं प्रचंड बहुमत पाहिजे. लोकसभेला आम्ही थोडंसं बॅकफूटवर गेलो, विधानसभेला आम्ही प्रचंड बहुमत मिळालं. आता स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदेपासून mumbai महानगरपालिकेची तिजोरी त्या उद्धव ठाकरेच्या हातातून एकदा काढली, मग आमचं समाधान होईल. तोपर्यंत आम्ही काय करू, हे असे टोलेबाजी करत राहू, आमचं राजकारण करत राहू. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, ही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांची इच्छा आहे आणि तीच आपण या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली आहे, स्वैर विश्लेषण केलेलं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा.
नमस्कार मंडळी, आपल्या आत दडलेल्या विकास सैनिकाला बाहेर काढा आणि लढा निर्भीड पत्रकार म्हणून.
धन्यवाद.
कोणत्याही क्षेत्रातील वयोगटातील जागरूक नागरिकांसाठी अप्रतिम SDG journalism crash course. अधिक माहितीसाठी www.apratimmedia.in या संकेतस्थळाला भेट द्या.
राजकीय इच्छाशक्ती दाखवा, निर्भीड विकास सैनिक व्हा. पत्रकारांच्या AM 2032 live कार्यक्रमात सहभागी व्हा. AM 2032 live अर्थात अप्रतिम महावक्ता public talent reality show series 2032, शाश्वत विकास ध्येयाच्या दिशेने. काळाची नव्हे तर वेळेची गरज म्हणून राजकीय इच्छाशक्ती असलीच पाहिजे आणि त्यासाठीच विविध राजकीय पक्ष आणि नेत्यांनी गौरवलेल्या AM 2032 live या पत्रकारांच्या उपक्रमात सहभागी व्हा. इच्छुक नेते, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या परिसरात, गावात, शहरात, महानगरात, वॉर्डात कार्यक्रम आयोजित करण्यासाठी अवश्य संपर्क साधावा. 9822337582. अधिक माहितीसाठी www.apratimmedia.in ही वेबसाईट पाहावी. गरिबी निर्मूलन ते विकास घटकाचे भागीदारीपर्यंत जागतिक ध्येयांचे स्थानिकीकरण करा. विकासात्मक प्रचार करा. लोकांचा पाठिंबा मिळवा.